मुलांची शाळा निवडताना पालक कोणत्या गोष्टीचा विचार करतात?
मौलिक तत्व शिकवली गेली पाहिजे. त्यासोबतच मुलांना व्यवहार ज्ञान काय असतं ते शिकवलं गेलं पाहिजे.
की जिथे इतर शाळेंमध्ये कोणत्यातरी बॉलिवूडच्या गाण्यावरती नाचगाणी केली जातात आणि तिथे स्ट्रॉबेरीने 2.5 तासाचं संत ज्ञानेश्वरांच्या जीवनावर एवढं मोठं महानाट्य साकारणं.
प्रत्येक क्लासरूम बाहेर एक मिरर लावलेला आहे आणि त्या मिररमध्ये मुलं पाहतात, स्वतःला पाहतात आणि ते म्हणतात तुमच्या कंपॅरिझन तुमच्यासोबत आहे.
रोज महाराजांचे दर्शन घेतल्याशिवाय ते बाहेर निघू शकत नाही.
वाव! <chuckles> काटा आला बघा माझ्या अंगावरती. <chuckles> नाही, आणि हे आजकाल मुलांवर कोणत्या गोष्टीबद्दल जास्त प्रेशर दिलं जातं?
शोकांतिका आहे की आपली जी तरुण पिढी आहे ही व्यसनाधीनतेकडे वळत चाललेली आहे.
हो, बरोबर. मुलांमध्ये ना स्क्रीन टाईम खूप जास्ती वाढत चाललाय. मोबाईलचं ॲडिक्शन त्यांना वाढत चाललेलं आहे. खाण्याच्या बाबतीत पण बघितलं तर जंक फूडचं प्रमाण वाढतंय.
लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत लाईफस्टाईल रिलेटेड डिसऑर्डर्स खूप वाढत चाललेले आहेत.
की मुलांच्या मानसिक आरोग्याबद्दल पालक काय चुका करतात?
पालकांमधला आणि मुलांमधला जो सुसंवाद आहे तो आता हरवत चाललेला आहे. अर्पितनी मला एकदम सांगितलं, पप्पा आपण ह्या वर्षापासून शेअर्समध्ये ट्रेडिंग करायचं का?
<laughs> अरे वा! नमस्कार, मी डॉक्टर Sanjyot Vaidya Berry Talkमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. आज आपण एका सुंदर संवादाकडे वळणार आहोत. खरं म्हणजे पालक म्हणून आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात आपल्या बाळाबद्दल. मग त्या मुलांच्या भविष्याबद्दल असतील, मुलांवरच्या संस्काराबद्दल असतील, मुलांच्या स्वभावाबद्दल असतील, मुलांच्या आरोग्याबद्दल असतील आणि ह्या सगळ्यांची कुणी ना कुणी उत्तरं द्यावी असं आपल्याला अपेक्षित असतं. आणि ह्या सगळ्यांची उत्तरं देण्यासाठी आज आपल्यासोबत आहे एक डॉक्टर दाम्पत्य. आपण त्यांचं या टॉकमध्ये स्वागत करूयात. नमस्कार. तर सर्वप्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊयात. तर डॉक्टर रेश्मा भुतडा ह्या आज आपल्यासोबत जोडलेल्या आहेत.
नमस्कार.
डॉक्टर रेश्मा ह्या जनरल प्रॅक्टिशनर आहेत आणि त्या होमिओपॅथी कन्सल्टंट आहेत आणि त्यांच्यासोबत आहे डॉक्टर योगेशजी भुतडा.
नमस्कार.
हे फॅमिली फिजिशियन आहे आणि आयुर्वेद कन्सल्टंट आहेत. या दोघांची अजून एक ओळख आहे. यांची मुलं स्ट्रॉबेरी स्कूलमध्ये शिकत आहेत. त्यांची मोठी मुलगी समृद्धी ही आता 10th स्टँडर्डमध्ये आहे आणि छोटा मुलगा अर्पित हा 6th स्टँडर्डमध्ये आहे. अतिशय गुणी अशी मुलं आहेत. या मुलांच्या संगोपनासाठी डॉक्टर तुम्ही काय एफर्ट्स घेतले, कशा प्रकारे तुम्ही त्यांचं संगोपन केलं, हे जाणून घ्यायला आम्हाला नक्की आवडेल आणि आमची काही प्रश्न आहेत जी आम्हाला तुम्हाला विचारायची आहेत. तर सुरू करूयात?
येस.
ओके. माझा सगळ्यात पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की समृद्धी ही 10thला आहे, अर्पित हा 6thला आहे. दोघं मुलं थोडे वेगवेगळ्या स्वभावाचे असतील. या दोघांच्या या दोघांच्या तुम्हाला आवडणाऱ्या किंवा तुम्हाला अभिमान वाटणाऱ्या अशा दोन गोष्टी सांगायच्या झाल्या तर त्या तुम्ही नक्की काय सांगाल?
Okay, thank you ma'am for the question. माझी मुलगी, माझी मोठी मुलगी आहे, ती 10th स्टँडर्डमध्ये शिकत आहे. तिचे दोन क्वालिटीज ज्या मला आवडतात किंवा तिचे दोन क्वालिटीज ज्याचा मला अभिमान वाटतो आहे, त्या म्हणजे फर्स्टली ती खूप हार्ड वर्किंग आहे आणि लीडरशिप क्वालिटी आहे तिच्याकडे. आणि सेकंडली म्हणजे she has a full trust in God.
ओ.
देवावर भरपूर विश्वास ठेवणारी मुलगी आहे, रोज टिक्की लावणारी मुलगी आहे. घरातून बाहेर जाताना छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचे पाया पडून जाणारी आहे, देवाचे पाया पडून जाणारी आहे.
वाव. <chuckles>
आणि माझा मुलगा अर्पित, तो 6th स्टँडर्डमध्ये शिकत आहे. त्याचे जो दोन क्वालिटीज आहे अभिमानास्पद वाटणाऱ्या मला, तर ते म्हणजे फर्स्टली तो खूप ॲडोरेबल बॉय आहे, हंबल आहे आणि केअरिंग आहे.
वा.
आणि दुसरा म्हणजे तो ॲनालिटिकल लर्नर आहे with good patience. Analytical learner म्हणजे ऑब्झर्वेशन करून शिकणारा मुलगा आहे तो. असे आहेत माझे बहुगुणी मुलं.
<laughs> नक्कीच आहे आणि मला गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्या दोघं मुलांचा अनुभव पण आहे. खरंचच खूप समंजस आणि एक डाऊन टू अर्थ पण आहे. म्हणजे एक सुसंस्कारी आणि सुस्वभावी अशी तुमची दोघंही मुलं आहेत. खरंचच अभिमान वाटण्यासारखी ही मुलं आहेत. डॉक्टर साहेब, तुम्हाला एक मला प्रश्न विचारायचा आहे. खरं म्हणजे आपण पालक बनतो, पण पालकत्वाचं कोणतंही ट्रेनिंग आपण घेत नाही आणि एकदा पालक बनल्यानंतर मग आपली धावपळ सुरू होते की या मुलांवरती संस्कार कसे करायचे, काय करायचे आहेत ते. मग काही दिवसानंतर शाळा निवडण्याची वेळ येते. तर मुलांची शाळा निवडताना पालक कोणत्या गोष्टीचा विचार करतात आणि एका चांगल्या शाळेकडून पालकांची नक्की काय अपेक्षा असते?
खूप चांगला प्रश्न आहे मॅडम. मी स्वतः शाळा शोधताना माझ्या मनात एक विचार होता, उत्तम शिक्षण मिळालंच पाहिजे, पण त्यासोबतच मुलांना मौलिक तत्व शिकवली गेली पाहिजे. त्यासोबतच मुलांना व्यवहार ज्ञान काय असतं ते शिकवलं गेलं पाहिजे. थोडक्यात सांगायचं म्हणजे मुलं केवळ अकॅडमिकली हुशार न करता त्यांना एक समाजाभिमुख व्यक्ती म्हणून तयार करणारं संस्था मी शोधत होतो. आणि नक्कीच आम्ही दोघं, आणि माझं म्हणणं आहे की स्ट्रॉबेरी स्कूलचे प्रत्येक पॅरेंट्सचं हेच म्हणणं असेल की आपण ह्या स्कूलमध्ये सहभागी होऊन, या परिवारात सहभागी होऊन कुठली चूक केलेली नाही. अतिशय आमचा निर्णय सार्थक झालेला आहे.
हो, thank you so much. <laughs> Great. शाळेमुळं तुमच्या मुलांच्या स्वभावात असतील किंवा तुमच्या मुलांच्या कॅपॅबिलिटीमध्ये असे काय बदल तुम्हाला पाहायला मिळालेत?
गेली 10 वर्ष मी स्ट्रॉबेरी इंग्लिश मीडियम स्कूलशी रिलेटेड आहे. खूप जुनं नातं आहे स्ट्रॉबेरीसोबत आणि स्ट्रॉबेरी संस्था ही अशी आहे जी नेहमीच वेगवेगळ्या नवीन नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी जाणवली, म्हणजे ओळख आहे तिची. जसे आपल्याकडे आज रोबोटिक क्लासेस होतात, अटल टिंकरिंग लॅब आहे, परत आपल्याला फॉरेन लँग्वेजेस शिकवले जातात तिथे स्कूलमध्ये, ग्रँड पॅरेंट्स डे सेलिब्रेशन होतो, मग ग्रॅटिट्यूड डे सेलिब्रेट करतो आपण. आणि अजून एक छान क्वालिटी म्हणजे प्रत्येक क्लासरूम बाहेर एक मिरर लावलेला आहे आणि त्या मिररमध्ये मुलं पाहतात, स्वतःला पाहतात आणि ते म्हणतात तुमच्या कंपॅरिझन तुमच्यासोबत आहे, इतर कोणाशी कम्पेअर तुम्हाला करायचं नाही.
हं. हं. हं.
ही आणि yes, you are the own competitor of yourself.
माय कॉम्पिटिटर लिहिलेलं आहे त्याच्यावरती. <chuckles> हां. हं.
आणि अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले ॲन्युअल फंक्शन्स, ॲन्युअल गॅदरिंग जी होते ती स्टुडंट्सला इन्व्हॉल्व करून आपण आपल्या देशाच्या, महाराष्ट्राच्या जे थोर महापुरुष, जे संत होऊन गेलेले आहेत त्यांची ओळख करून देतो.
हं.
त्या स्टुडंटच्या माध्यमातून एका महानाट्याद्वारे आपण ओळख करून देतो आणि ही एक खूप मोठी गोष्ट आहे. ह्याच्यामुळे मुलांमध्ये डेअरिंग वाढते, त्यांची बाकी ओव्हरऑल डेव्हलपमेंट खूप छानरित्या होऊन जाते.
Okay, great. नुकतंच आपण माऊली विश्वाची हे नाटक केलं.
Yes.
खूपच चांगला झाला तो कार्यक्रम.
येस. खूप पालकांनी अप्रिशिएट केलं आणि त्यांचं म्हणणं असं आहे, की जिथे इतर शाळेंमध्ये कोणत्यातरी बॉलिवूडच्या गाण्यावरती नाचगाणी केली जातात आणि तिथे स्ट्रॉबेरीने 2.5 तासाचं संत ज्ञानेश्वरांच्या जीवनावर एवढं मोठं महानाट्य साकारणं <chuckles>
आता छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जे महानाट्य झालं, त्यानंतर समृद्धी, अर्पित दोघं इतके महाराजांविषयी इतके इन्फ्लुएन्स झालं त्यांना की आता अगदी त्यांचं मूळ आदर्श म्हणून ते रोज महाराजांचे दर्शन घेतल्याशिवाय ते बाहेर निघू शकत नाही.
हं. हं. वॉव! <chuckles> काटा आला बघा माझ्या अंगावरती. <chuckles> नाही आणि हे हे बघा, संस्कार हे वाचून नाही होत. संस्कार हे अनुभवातून होतात. आता इव्हन माऊली विश्वाचीमध्ये समृद्धीने सोपान महादेवांचा रोल केलेला होता आणि सगळे जे पण मुलं पार्टिसिपेट झाली त्यांनी नंतर जाणून घेण्याचा प्रयत्न केला, की गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे, ज्ञानेश्वरांबरोबर इतर संत त्यांचं वाङ्मय काय आहे, भक्ती काय असते.
सोपानदेवांची.
त्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी सार्थक झालं ह्या नाटकाचं <chuckles> असं म्हणायला.
नक्कीच, नक्कीच.
डॉक्टर, आता तुम्ही कन्सल्टंट पण आहात आणि लोकांचे काउन्सिलिंग पण करता. तुमच्याकडे बरेचसे पॅरेंट्स पण येत असतील. आजकाल पालकांच्या समोर सगळ्यात मोठा चॅलेंज काय आहे असं तुम्हाला वाटतं?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्याच्या काळामध्ये माझ्या दृष्टीने मी विचार करतो किंवा प्रॅक्टिसमध्ये मी अनुभवतो, सगळ्यात मोठी शोकांतिका आहे की आपली जी तरुण पिढी आहे ही व्यसनाधीनतेकडे वळत चाललेली आहे.
हो, बरोबर. हं.
अगदी उमलत्या वयामध्ये जर मुलांना चुकीची संगत लागली तर मुलं खूप भरकटत जातात आणि ह्याचा दुष्परिणाम पर्टिक्युलरली त्या कुटुंबाला, समाजाला आणि 100% आपल्या देशाला सुद्धा होणार आहे. ह्याच्यासाठी एक छोटासा उपाय आहे की अगदी मुलं लहान असतानाच त्यांना घरापासूनच सुसंस्काराचे बाळकडू दिले पाहिजे. याशिवाय शाळेमध्ये, घरी किंवा आपल्या नातेवाईकांनी वेळोवेळी त्यांना मौलिक सिद्धांत, नैतिक गोष्टी ज्या आहेत त्या शिकवल्या गेल्या पाहिजे, का जेणेकरून आपली होणारी पिढी अतिशय चांगली व्हावी. कारण की सुदृढ, सशक्त तरुण पिढी हीच कुठल्याही देशाच्या प्रगतीचा पाया असतो.
खरं आहे. नाही, अगदी योग्य आहे आणि मी तुमच्याशी सहमत आहे, की आजकाल ना खरंच व्यसनाधीनताचे जे प्रमाण वाढत चाललेले आहे आणि हे का होत आहे? कारण खूप इझिली अवेलेबल झालंय.
अवेलेबल.
रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत. म्हणजे काही-काही ठिकाणी ह्या गोष्टी एवढ्या सहज उपलब्ध आहेत, की शॉकिंग आहे. एवढ्या लहान वयात मुलांच्या हातात ह्या गोष्टी दिल्या जातायत.
खरी गोष्ट आहे.
त्यामुळं चिंतेचं कारण पालकांसाठी आहेच आहे ते. हे झालं थोडं मोठं झाल्यानंतर. पण डॉक्टर, मुलांमध्ये ना स्क्रीन टाईम खूप जास्ती वाढत चाललाय. मोबाईलचं ॲडिक्शन त्यांना वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळं खूप चिडचिडेपणा वगैरे पण मुलांना येतो आहे आणि खाण्याच्या बाबतीत पण बघितलं तर जंक फूडचं प्रमाण वाढतंय. कारण आजकाल आपल्याकडे झोमॅटो, स्विगी हे पण संगमनेरमध्ये येऊन पोहोचलेलं आहे. त्याच्यामुळं कधी पण ऑर्डर करा आणि हवा तो पदार्थ आपल्या दारात येतोय, पण त्याची न्यूट्रिशियस व्हॅल्यू, त्याची म्हणजे हायजीन वगैरे आपण काहीच बघत नाही. तर तुमच्याकडे पण अशा काही केसेस येत असतील मला वाटतं.
येस.
<chuckles>
हो, नक्कीच येतात आणि रोजच्या जीवनात आम्ही अनुभवतोय. सध्याच्या काळात हा पण एक ज्वलंत विषय आहे, स्क्रीन टाईम. प्रत्येकाच्या घरात स्क्रीन टाईम वाढलेला आहे, मग तो मोबाईल असो, टेलिव्हिजन असो. आणि ह्याच्यात काही अंशतः चूक पेरेंट्सची सुद्धा आहे.
खरं आहे.
दिवसभर पेरेंट्स रील्स स्क्रोल करत असतात, social media, WhatsApp, Insta continue चालू आणि आपली मुलं त्यांनाच अनुकरण करतात. तुम्ही बघता मग आम्ही का नाही, असे वागतात ते.
हं.
आणि आम्ही क्लिनिकमध्ये असे अनुभव घेतो की काही काही पालक येतात, अगदी फुशारकीने सांगतात की माझं मूल मोबाईल खूप छानपैकी हँडल करतं, म्हणजे इतके ॲप्स माहिती आहेत त्याला, इतके व्हिडिओज बनवतो छान छान. आणि मग जर त्यांना विचारलं की बाबा तुझ्या मुलाचं वय काय आहे, तर अगदी 5-6 वर्ष. त्यांना म्हटलं ही वय नाही आहे, हा वय नाही आहे त्यांच्या हातात, म्हणजे इतकं ॲडिक्शन होण्यासाठी हा वय नाही आहे.
खरं आहे.
मग अशा वेळेस आपली जुनी संस्कृती आठवते, जी जॉईंट फॅमिलीची संस्कृती होती. आजी, आजोबा, काका, काकू, आपली सगळी भावंडं, आपण सगळे एकत्र राहायचो, मजा करायचो, जेवण करायचो, खेळायचो. आणि मी सगळ्या पेरेंट्सला अँड इवन आमच्या पेशंट्सलाही सांगू इच्छिते की जर तुम्हाला स्क्रीन टाईम ओव्हर करायचा असेल तर the best antidote for this is human time.
हं.
तुम्ही पालक, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ द्या मुलांना, त्यांना तुम्ही त्यांच्यासोबत जेवायला जा, घरी जेवण करा, बाहेर फिरायला जा, अशी भरपूर काही गोष्टी तुम्ही त्यांच्यासोबत करू शकता.
खरं आहे.
आणि मुलं 4 ते 5 वर्ष होईपर्यंत त्यांना एक मोबाईल दिलाच नाही पाहिजे हातात. आणि त्याच्यानंतरही जर तुम्ही दिला तर त्याचा एक लिमिट टाईम ठेवला पाहिजे, लिमिट स्क्रीन टाईम. आणि मुलांना एक ग्राउंडवर खेळण्यासाठी किंवा त्यांच्यामध्ये फिजिकल ॲक्टिव्हिटी घडवून देण्यासाठी आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे.
यासाठी मी स्ट्रॉबेरी स्कूलचे नक्कीच कौतुक करेल, कारण की स्ट्रॉबेरीनी क्रिकेट, फुटबॉल, बास्केटबॉल अशा खेळांसोबतच जे आपले पारंपरिक खेळ आहेत, मल्लखांब, खो खो, कबड्डी यालासुद्धा खूप चालना दिलेली आहे. याला आपल्या अकॅडमिक्समध्ये सामावून घेतलेलं आहे. आणि याचं मी एक कौतुकाने सांगेल की माझी मुलगी समृद्धी मल्लखांबमध्ये अगदी झोनल लेवलपर्यंत सहभाग घेऊन तिने मोठं यश संपादन केलेलं आहे. यासाठी स्कूलचे खूप खूप धन्यवाद.
Thank you so much doctor. खरं म्हणजे आमच्याकडे फर्स्ट ऑनवर्ड आम्ही मल्लखांब शिकवतो. फर्स्ट टू 10thपर्यंत मुलांना आम्ही कंपल्सरी मल्लखांबचा पिरियड दिलेला आहे. आणि आता 26 जानेवारीला पण फर्स्ट टू 9च्या मुलांनी इतकं अप्रतिम मल्लखांबचं प्रेझेंटेशन दिलं, म्हणजे खूप पालकांनी त्या गोष्टी ॲप्रिशिएट केल्यात.
डेमॉन्स्ट्रेशन
मगाशी तुम्ही म्हटलात ना की स्क्रीन टाईम वाढत चाललेला आहे. ते एक म्हणतात ना, त्या टच स्क्रीनच्या जमान्यामध्ये ना स्किन टच विसरून गेलीत लोक.
नक्कीच तसंच झालं.
<laughs> म्हणजे मोबाईलचा टच होतोय पण आई-बापांचा टच होत नाहीये मुलांना.
कमी होईल
आणि मी इथे म्हणजे तुम्हाला त्याचा अनुभव पण आहे की इथे माझ्या मुलांना, सगळ्या स्ट्रॉबेरीच्या मुलांना मला हग करायचं असतं. मी कुठे उभी असले तरी ते धावत येतील, हग करतील. त्यांची म्हणजे ते किती असे टाईट मिठी मारतात ना, त्यावरनं कळतं ह्या मुलांना या स्पर्शाची किती गरज आहे.
गरज आहे,
म्हणजे आई-वडिलांकडनं जे मिळत नाही कुठेतरी ते शोधतायत हे प्रेम, हे म्हणजे आपुलकी अशी, आणि तेवढी टाईट हग त्यांची <laughs> असते इथे.
अपेक्षा.
तर मी म्हणते पालकांना पण मी नक्की हे सांगायला मला आवडेल की मुलांना प्रेम हवंय आणि ते प्रेम तो मोबाईल नाही देऊ शकत. ते डोपामाइन रिलीज होत आहेत अचानक, पण तो आनंद फक्त क्षणिक आहे. पण जेव्हा तुम्ही त्यांच्याशी संवाद कराल, तुम्ही त्यांना जवळ घेऊन बसाल, त्यांना मिठी माराल, तो जो आनंद आहे ना तो चिरकाल असणार आहे. कुठेतरी आपण ह्या गोष्टीचा विचार नक्कीच केला पाहिजे.
तुम्ही आत्ता हॉटेलिंग संदर्भात बोलले, त्याबद्दलही मला बोलावं वाटतंय की खरोखर आज आपण कधी कधी छोटे मोठे कार्यक्रम असतील, कधी छोटं मोठं सेलिब्रेशन असेल किंवा कधी कधी कंटाळा आला म्हणून देखील पालक hotelling, fast food, package food किंवा ह्या आता ज्या ऑनलाईन फूड डिलिव्हरी कंपनीज झाल्या ह्यांचा आपला अतिवापर होत चाललेला आहे.
येस. येस.
आणि प्रॅक्टिकली आम्ही क्लिनिकवर अनुभवतोय की लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत लाईफस्टाईल रिलेटेड डिसऑर्डर्स खूप वाढत चाललेले आहेत. म्हणजे हायपर ॲसिडिटी असेल, ओबेसिटी असेल, बाल्डनेस, हेअर लॉस असेल, निद्रानाश हे अगदी लहान वयापासून मुलांना दिसायला लागलेले आहेत. याचा एक छोटासा उपाय आहे की आपण रोज घरचं ताजं, स्वच्छ स्वच्छ असलेलं पौष्टिक अन्न घ्यावं. आणि आमचं आयुर्वेद शास्त्र सांगतं की जे घरी अन्न बनवलं जातं, आपले आई, आजी अथवा पत्नी जे अन्न बनवते त्याच्यात सात्विकता उतरते आणि ही सात्विकता तुमच्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासासाठी खूप आवश्यक असते.
खरंय. डॉक्टर, आयुर्वेदामध्ये टेस्टबद्दल पण सांगितलं ना, वेगवेगळे हां, तर त्याच्याबद्दल थोडं 2 मिनिटं सांगाल तुम्ही म्हणजे?
षड्रसात्मक आहार. षड्रसात्मक आहार प्रत्येक बाळाला, प्रत्येक विद्यार्थ्याला, मुलांना किंवा इनफॅक्ट आपल्यासारख्या प्रत्येकाने आहार हा आपला चौरस असावा.
हं.
म्हणजे त्याच्यामध्ये सहाही जे रस आहे, मधुर, आम्ल, लवण, तिक्त, कषाय, हे सर्व रसांचा समावेश असावा. जर तुमचा आहार प्रॉपर असेल तर तुम्हाला मेडिसिनची गरज नक्कीच लागणार नाही. पण आता उलटं होतंय की लोकं औषधं हे आहार म्हणून घेत आहेत आणि लाईफस्टाईल डिसऑर्डर्स जे आहेत त्याच्यामुळं आहाराला लिमिटेशन्स आलेले आहेत.
हं, हं. हं.
जर तुम्ही प्रॉपर व्यायामाची सांगड, आहाराची व्यवस्थित जोड जर असली तर नक्कीच आपण सर्वच जण हेल्दी आयुष्य जगू शकतो.
Yes. Very true. मी पण ॲग्री आहे. कारण जेवणावरती खूप असतं आणि जे घरी बनवलं जातं त्याच्यामध्ये प्रेम ॲड केलं जातं.
येस.
म्हणजे ते नक्कीच तो प्रसाद बनतो. म्हणजे ते जेवण राहत नाही, तो प्रसाद
हो.
प्रसाद.
बनतो. <chuckles> कारण ते प्रेमाने ते बनवलेलं असतं म्हणून. पुढचा एक प्रश्न असा आहे, खरं म्हणजे तुम्ही दोघंही डॉक्टर आहात, राइट? आणि डॉक्टर लोकांच्या ग्रुपमध्ये फिरता आहात किंवा वेगवेगळ्या पालकांना भेटताय. आजकाल मुलांवर कोणत्या गोष्टीबद्दल जास्त प्रेशर दिलं जातं असं तुमचं निरीक्षण आहे?
आत्ता सध्या पालक पेरेंट्सला असं वाटतं की माझ्या मुलाला सगळं आलं पाहिजे. त्याला चांगले मार्क्स मिळाले पाहिजे, त्याला चांगली ड्रॉइंग काढता आली पाहिजे, तो स्टेजवर चांगला परफॉर्मर असला पाहिजे, मग त्याला वेगवेगळे स्पोर्ट्स चांगल्या रीते खेळता आलं पाहिजे. एवढ्या सगळ्या अपेक्षांचं बर्डन, मग त्याच्यासाठी सुरू होतात क्लासेसचा भडीमार, बॅक टू बॅक क्लासेस, मुलगा दिवसभर पॅक, त्याला घरच्यांसोबत वेळ स्पेंड करण्यासाठी वेळच नाही आहे आणि अपेक्षांचं ओझं त्यांच्यावर लादलं जात आहे. तर माझं असं म्हणणं आहे की अपेक्षांचं ओझं न लादता तुम्ही त्यांचं बहुमोल वेळ, पालकांनी त्यांचं बहुमोल वेळ मुलांना द्या.
हं.
तुम्ही घरीच त्यांना गोष्टी वगैरे सांगा, तुम्ही घरी थोडंसं टाईम स्पेंड करा त्यांच्यासोबत.
हं.
काही आपले जुने खेळ आहेत, साधे चल्लसाठ खेळ विसरून गेल्यामुळे ते पण खेळू शकतो आपण, थोडंसं टाइमपास म्हणून ते खेळू शकता.
हां. <chuckles>
आणि त्याच्यामुळे काय होईल, मुलं पण तुम्हाला अटॅच होतील. आणि मेन शेवटची गोष्ट म्हणजे की त्यांना कंपॅरिझनच्या विळख्यात प्लीज अडकून ठेवू नका. ही खूप भयावह कंडिशन आहे सध्या समाजात, पालकात मोस्टली, की कंपॅरिझन, हिच्या मुलीला एवढे मार्क्स मिळाले, हा असा अव्वल झाला, तसं तसं एक्सेट्रा एक्सेट्रा.
हं. हं.
ते नाही झालं पाहिजे आणि हा बर्डन मुलांना नाही दिला गेला पाहिजे.
करेक्ट. <chuckles> खूप छान तुम्ही सांगितलं. मी माझा एक अनुभव शेअर करेल, की माझ्याकडे एक मुलगा आहे. थर्ड स्टँडर्डलाच आहे, खूप लहान आहे अजून तो. पण तो जेव्हाही कधी एक्झाम येते ना, त्याला ताप आलेला असतो. त्याला पोट दुखत असतं, त्याचं डोकं दुखत असतं. आता त्याची खूप हे स्कूल मिस होते म्हणून एकदा त्याच्या पॅरेंट्सला बोलवलं. आले की त्याला हे येत नाही, त्याला ते येत नाही, तो हे करत नाही, तो ते करत नाही. मग मी म्हटलं, की ठीक आहे, पण तुम्ही बघा की त्याला खरंच येत आहे की नाही आहे. नाही, ते ॲग्रीच नव्हते सगळ्या गोष्टीला. म्हटलं मग त्याचं शेड्यूल सांगा. काही नाही, सकाळी शाळेत येतो इथे, 3 वाजता घरी, 4 वाजता घरी आलं की तो कोणत्यातरी 2 तास ट्युशनला जातो, नंतर 2 तास फोनिक शिकायला जातो आणि रात्री 8:30 वाजता घरी येतो. म्हटलं आणि तुम्ही कधी येता? मग मी 9 वाजता घरी येतो वडील, आणि 10:30 पर्यंत मग मला मुलांबरोबर खेळायला होत नाही म्हणून मी 10:30 पर्यंत खेळतो. 11ला मुलं झोपतात, 11 11:30ला सकाळी परत त्यांना स्कूल आहे. बरं म्हटलं याच्यातनं आउटकम काय, मार्क वाढले का? नाही नाही, अजून बिघडत चाललाय तो. मी म्हटलं त्याला म्हणजे स्पेसच नाही आहे. स्कूलने भरायचं, ट्युशनवालीने वेगळं भरायचं, फोनिक्सवालीने अजून वेगळं भरायचं, म्हणजे त्याचा ब्रेन हा ऑक्युपाईड झालाय, थकलाय आणि एक्झॉस्ट झालाय.
एक्झॉस्ट झालाय.
आणि जेव्हा एक्झाम येते, आजारी, तापच आला, पोटच दुखलं, त्याला काही मेजरमेंटच नाहीये, तापाला तरी आपण म्हणू, पण या सगळ्या गोष्टीत मग मी त्यांना म्हटलं पहिल्या त्या 2 ट्युशन बंद करा, घरी त्याला शिकवायला लागा आणि मग बघा तो आता रीडिंगमध्ये इम्प्रूव्ह झालाय, रायटिंगमध्ये इम्प्रूव्ह झालाय.
बरोबर.
जे ट्युशनवाल्यांनी केलं नाही ते घरच्या घरी.
येस. होतं, नक्कीच होतं असं.
<laughs> त्यामुळं जे लोकांना अपेक्षा ना ट्युशनवाली काहीतरी करिश्मा आणि मॅजिक करेल, काही घडत नसतं असं.
<chuckles>
डॉक्टर, एक प्रश्न असा आहे की मुलांच्या मानसिक आरोग्याबद्दल पालक काय चुका करतात?
आत्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे मॅडम, जी आत्ता धावपळीची जीवनशैली सुरू झालेली आहे, यामुळं पालकांमधला आणि मुलांमधला जो सुसंवाद आहे तो आता हरवत चाललेला आहे. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे मुलं थोडीशी एकटेपणा
हं, हं.
महसूस करतायत. त्याच्या जोडीलाच वयानुसार मुलांमध्ये जे थोडेसे हॉर्मोनल चेंजेस होतात, त्यामुळे काही शारीरिक मानसिक बदल होतात, त्यावेळेस मुलं सेन्सिटिव्ह होत असतात.
हं.
तर अशा वेळेस पॅरेंट्सचं आणि सोबतच शिक्षकांचा एक खूप महत्त्वाचा रोल राहील. यावेळेस त्यांनी सामंजस्याने त्या मुलांना नेहमी मॉरल बूस्ट कसं करता येईल ह्याचे प्रयत्न करावे आणि जेवढं जास्तीत जास्त मुलांशी सुसंवाद करता येईल तेवढं चांगलं, कारण की हा सुसंवाद नक्कीच त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी खूप फायदेमंद राहणार आहे.
हं. ओके. डॉक्टर, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून ना स्ट्रॉबेरीमध्ये आपण माइंडसिंग नावाचा एक सब्जेक्ट पण घेतलेला आहे. म्हणजे मानसिक आरोग्यासाठी एक आपण मेडिटेशन घेतो, मुलांना माइंडफुलनेस शिकवतो आणि एखादा प्रॉब्लेम तुमच्यासमोर आला किंवा एखादी सिच्युएशन तुमच्यासमोर आली की त्याला तुम्ही कसं रिस्पॉन्स केलं पाहिजे, रिॲक्ट नाही. सो बऱ्याचदा आम्ही त्यांना रिस्पॉन्स करायला शिकवतो आणि बहुतेक त्यांच्या जो पिरियड असतो त्या पिरियडची सुरुवात आम्ही छोट्याशा मेडिटेशननी करतो, जेणेकरून परत ते फोकस होतात आणि नवीन टीचरला किंवा नवीन सब्जेक्टला सामोरं जाण्यासाठी तयार होतात. सो ह्या खूप गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुम्ही सांगितलं की घरी पण काही इश्यूज असतात, ते मुलं शाळेत घेऊन येतात आणि मग इथं आल्यानंतर ते वेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करू शकतात. तर आम्ही टीचरला आधी ट्रेनिंग दिलं आणि एक माइंडसिंग नावाचा खूप छान प्रोग्राम स्ट्रॉबेरी स्कूलमध्ये किंवा एक कंपल्सरी सब्जेक्ट आपण घेतलेला आहे.
खूप चांगली गोष्ट आहे.
येस, आणि नक्कीच मुलांच्या शारीरिक, मानसिक आणि शैक्षणिक अशा सगळ्या आरोग्याची काळजी घेण्याचा स्ट्रॉबेरी प्रयत्न करत असते.
अजून एक स्ट्रॉबेरीमध्ये एक सब्जेक्ट आहे आपल्याकडे IFM म्हणून, इंट्रोडक्शन ऑफ फायनान्स मॅनेजमेंट. आपण 6th onward मुलांना आर्थिक साक्षर बनवण्यासाठी प्रयत्न करतो. खरं म्हणजे जेव्हा 2016मध्ये हा सब्जेक्ट आपण घेतला, हा विषय घेतला, तेव्हा महाराष्ट्रात एकाही शाळेमध्ये हा विषय नव्हता. आणि मी एक पुस्तक वाचत होते, रिच डॅड पुअर डॅड. त्याच्यात एक पहिलं वाक्य होतं की मुलांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठी शाळा काहीच करत नाही. म्हटलं ही तर आपल्याला चपराक आहे. <laughs> आणि मग मी सर्च केलं की आता आपण मुलांना कसं आर्थिकदृष्ट्या साक्षर करू शकतो. इवन नंतर NEPने ते सांगितलं की जीवन कौशल्य मुलांना शिकवा. तर तुमच्या मते एक मारवाडी कुटुंब म्हणूनही सांगते की मुलांना लहान वयामध्ये आर्थिक साक्षर करणं किती महत्वाचं आहे, कारण खूप पालकांना याचं महत्त्व वाटत नाही आहे. तर तुमच्याकडनं मलाही उत्तर ऐकायला आवडेल.
याचं उत्तर मी देईल.
<laughs> नक्कीच.
<laughs> IFM यासाठी मी आपल्या स्कूलचे, स्कूल मॅनेजमेंटचे अभिनंदन आणि धन्यवाद व्यक्त करू इच्छितो की खरोखर तुम्ही 6th ऑनवर्डच्या मुलांना, म्हणजे अगदी योग्य वयामध्ये मुलांना आर्थिक साक्षर करण्याचा प्रयत्न करत आहात. म्हणजे हार्डली 10, 11, 11-12 वर्षाची जी मुलं आहेत त्यांनाच तुम्ही पैशाचं व्यवस्थापन कसं करावं, बचत कशी करावी, गुंतवणूक कशी असावी, याच्या जोडीला तुम्ही नीड्स, वॉन्ट्स या गोष्टींचं डिफरन्सिएशनही मुलांना शिकवता आहात. हे नक्कीच फायद्याचं आहे. याच्यासाठी मी एक छोटासा किस्साही सांगू इच्छितो. जानेवारी महिना आहे, मी आणि पप्पा ह्या वर्षभराच्या फिनान्शियल प्लॅनिंगसाठी बसलेलो होतो.
हं. हं, हं.
त्यावेळेस अर्पित समृद्धी तिथं खेळत होते.
हं.
अर्पितने मला एकदम सांगितलं, पप्पा आपण ह्या वर्षापासून शेअर्समध्ये ट्रेडिंग करायचं का?
<laughs> अरे वाह!
अगदी 6वीचा, हार्डली 11-12 वर्षाचा मुलगा, त्याच्या तोंडून शेअर्स, ट्रेडिंग हे शब्द ऐकून मलाही खूप आनंद वाटला.
हां. हं. हं, हं.
तो स्कूलमध्ये येतोय, शिकतोय, पहिले ते शब्द कानावर पडतायत, नंतर त्याच्यातल्या कन्सेप्ट त्याच्या क्लिअर होत आहेत.
हं, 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 हं.
ह्या गोष्टीमुळे हे मुलं आर्थिक साक्षर होतील, आर्थिक स्वावलंबन त्यांचं वाढेल आणि फ्युचरमध्ये हे नक्कीच त्यांना खूप फायद्याचं राहणार आहे. कुठलाही आर्थिक निर्णय घेताना त्यांना कधीही कुठल्याही समस्येला सामोरं जावं लागणार नाही, ही नक्की गोष्ट आहे.
हं, हं. हो, ग्रेट, ग्रेट. <chuckles> असाच एक किस्सा आहे. माझ्याकडे एक अर्णव पोफळे नावाचा मुलगा 6th स्टँडर्डमध्ये शिकत होता. आता तो झाला पास आउट. त्याच्या वडिलांनी एक शेअर केलं होतं. मग आम्ही त्यांना ना सेव्हिंग करायला लावतो. त्यांनी सेव्हिंग करत करत त्याचं बँक अकाउंट ओपन केलं होतं आणि सेव्हिंग करत त्याच्याकडे ₹27,000 त्यांनी जमा केले होते. एकदा त्याच्या आजोबांना पैसे पाहिजे होते आणि म्हणून ते म्हटलं, अर्पित सॉरी अर्णव, तुझ्या अकाउंटमध्ये पैसे आहेत ना, ते देतो का मला? त्याने विचारलं, बाबा मी तुम्हाला देईल, तुम्ही व्याज किती देणार त्याच्यावर? <laughs> इंटरेस्ट किती देणार सांगा. म्हणजे मुलांना इंटरेस्ट मिळतो काही पैसे दिल्याचं, एवढं जरी नॉलेज झालं तरी म्हटलं सार्थक झालं, आम्ही आर्थिक साक्षर केलं आता मुलांना.
तरी भरपूर आहे. हो.
<laughs>
नाही, आता मुलं सगळ्या या बाबतीत आम्ही घरी पण पाहतो, समृद्धी अर्पित पण विचार करतात, कॉस्ट पाहतात. इथे एवढं इन्व्हेस्ट करणं म्हणजे आता साधी आहे, तिला जर टी शर्ट घ्यायचं असेल तर तिचा कॉस्ट काय आहे, तो तेवढा वर्थ आहे का,
ते घेणं योग्य आहे का नाही
हो.
योग्य आहे, त्या सगळ्या गोष्टी विचार करतात.
ह्यापर्यंत विचार करतात.
Wow!
यासाठी नक्की स्ट्रॉबेरीचे पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो.
Thank you, thank you so much. आता आपण आपल्या पॉडकास्टच्या शेवटच्या टप्प्याकडे आलेलो आहोत. एक प्रश्न विचारायचा आहे की शाळा आणि पालक ह्यांनी एकत्र येऊन त्या मुलांच्या भविष्यासाठी आपण असं काय करू शकतो जेणेकरून एक आपल्या देशासाठी एक सुसंस्कृत, सुसंस्कारी अशी पिढी आपण निर्माण करू शकू?
हो, नक्कीच. सगळं काही शाळेच्या आणि पालकांच्याच हातमध्ये आहे. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा, शिक्षक आणि पालक ह्या तिघांमधला सुसंवाद, विश्वास आणि सहकार्य ह्या तिन्ही गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे. जर ही एज्युकेशन किंवा शिक्षण हे पालकांच्या आणि शाळेचा त्यांची जबाबदारी, एकत्रित जबाबदारी आहे ती, आणि ती जबाबदारी कॉर्डिनेटेडली जर हँड इन हँड चालली तर मुलांचं भवितव्य नक्कीच चांगलं असणार आहे, काही वादच नाही याच्यात.
खरं. येस, नक्कीच. Thank you so much. खूप महत्त्वाची गोष्ट आहे की शाळा आणि पालक ह्यांनी हँड इन हँड जाणं, आपल्यामध्ये कोऑर्डिनेशन असणं हे खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर आम्ही काहीतरी वेगळा विचार करतोय, तुम्ही वेगळा विचार करतायत आणि मधल्यामध्ये ते बाळ भरकटतंय आहे,
मुलांचं
भरकटलं जातं. बरोबर आहे.
ते पिसलं जातं आहे खरं म्हणजे.
हो, नक्कीच.
त्यामुळं आता एक फक्त शेवटचा प्रश्न आहे की आजच्या पॉडकास्टच्या माध्यमातनं तुम्ही पालकांना जर एका शब्दात असं काही सल्ला द्यायचा झाला तर तो काय द्याल एक पालक?
पेरेंट्स, माझी रिक्वेस्ट असेल सगळ्या पेरेंट्सला की मुलांना त्यांचं चाइल्डहूड एन्जॉय करू द्या, अगदी स्वच्छंदपणे आणि त्यांच्या मनाने जगू द्या.
बालपण हे आपले सगळ्यात सोनेरी दिवस असतात. त्याच्या जेवढ्या मेमरीज, अनलिमिटेड मेमरीज मुलांना गोळा करून त्यांच्या तारुण्यावस्थाकडे पदार्पण करू देऊया.
खूप महत्त्वाचा मुद्दा डॉक्टर तुम्ही इथे सांगितलेला आहे. खरं म्हणजे आपले 10वीपर्यंतचे जे दिवस असतात ना, जे 10वीपर्यंतच्या ज्या आपल्या मेमरीज आहेत त्याच आपल्याला लाँग टर्म आठवत आहे. 11वी 12वी असेल, ग्रॅज्युएशन आहे, इथले दिवस आपल्याला तितकेसे नाही आठवत, तितक्या आठवणी नाही आहेत आपल्या.
तेवढे नाही.
त्यामुळं पालकांनो, मी तुम्हाला सांगते की तुम्ही या मुलांच्या माध्यमातनं पुन्हा एकदा तुमचंही बालपण जगू शकता. तुम्ही जेव्हा त्यांच्यातले एक बनणार आहात तेव्हा तुमच्यातला एक बॉन्ड जो आहे तो खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप होणार आहे आणि तुमची स्वप्न त्यांच्यावर लादण्यापेक्षा त्यांचं काय स्वप्न आहे, त्यांच्या काय अपेक्षा आहे, त्या पूर्ण करण्यासाठी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहा. त्या मुलांना वाटलं पाहिजे की पप्पा मम्मी हे माझा विचार करतायत, माझ्या आवडीनिवडीचा विचार करतायत.
येस,
आणि एकदा तुम्ही तुमचा रोल हा प्रामाणिकपणे जर तिथे निभावला तर मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये एक खूप सुंदर आनंददायी असं कुटुंब निर्माण करू आणि एक आनंददायी असा देश घडवण्यासाठी आपण सगळे मिळून नक्कीच आपला खारीचा वाटा तिथे उचलू शकतो आणि ह्या देशासाठी एक मोठं योगदान आपल्या माध्यमातून होईल. तुम्ही दोघं इथे आलात, खूप सुंदर तुम्ही आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत. नक्कीच स्ट्रॉबेरीच्याच पालकांसाठी नाही तर आत्ता बघणाऱ्या सगळ्यांसाठी हा पॉडकास्ट हा नक्की खूप उपयोगी ठरणार आहे. Thank you so much. खूप खूप मनापासून तुमचे धन्यवाद आहे. Thank you.
आणि Thank you ma'am.
Thank you.
आम्हालाही तुम्ही इथे इन्व्हाइट केलं, आम्हाला बोलण्याची संधी दिली, त्याच्यासाठी आमच्याकडून खूप खूप धन्यवाद. Thank you.
आणि Strawberry school मॅनेजमेंटला खूप खूप शुभेच्छा.
<laughs> Thank you.
Thank you. Thank you.
Yes. आपल्याला जर हा संवाद आवडला असेल तर नक्कीच आपले मित्रपरिवार, आपले नातेवाईक यांच्याबरोबर हे शेअर करा आणि अशाच नवीन नवीन विषयावरती सुद्धा तुमच्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी बेरी टॉकला फॉलो करा. आणि अद्याप तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आज आता या क्षणी या चॅनललाही सबस्क्राईब करा. असेच इनोव्हेटिव्ह विषयांवरती वेगवेगळ्या एक्सपर्टला घेऊन, मार्गदर्शकांना घेऊन आपण व्हिडिओ बनवणार आहोत, पॉडकास्ट बनवणार आहोत. तर तुमच्याही खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या माध्यमातून मिळतील. So stay with us and have a great day ahead. Love you all so much.